ए लगानो दोस्तानो, चालू आहे बघा चुलीवर स्वयंपाक, एकच नंबर. काय करायचं, गॅस धोका दिला राव मला. काल केलं शिगडीव कालवण चपात्या गॅसवर, आज कशावर करायची? लाईटीने बी धोका आणि गॅसने बी धोका, भला मोठा धोका झाला राव माझ्या संग.
अगं पण तू गॅस असल्यावर चुलीवर स्वयंपाक कधी केला का?
हा म्हणूनच गॅस म्हणला असेल संपतो आज, म्हणजे
म्हणून तू चूल पकडली.
हम्म.
आता पावसात चपात्या कर म्हणतोय आता.
आता करावं तर लागणारच आहे या. पावसात कर नाही तर कशात करू, पण करावं तर लागणारच आहे आपल्याला.
अगं चपाती लय फुगली ग, फुटल फुटल.
कसली फुगली बघा चपाती नुसती.
तीन दगडाची चूल मांडली, चूल सुद्धा मिळेना हिला,
आवाज चुली हा तिथं हा या. त्या चुलीला काय झालं सांगा, सकाळी पेटवली काय धुपू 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 जाळच लागना, म्हणून तीन दगड मांडली आपली.
सारखी इजायची वाटतं.
का करायचं, केलं पाहिजे पोटाला खायला.
माझ्या लय लागत नाही, तुला लय खायला लागतंय.
होय आव, पाच भाकरी मोडते आहे का नाही मी?
मग काय दहा भाकरी म्हण की पाच कशाला.
दहा भाकरी मोडती दोन टाइमाच्या दहा भाकरी बघा मग
पण चुलीवरचा स्वयंपाकच एक नंबर असतो.
खाते. होय होय, चपाती गोड दिसते का नाही?
चपाती गोड दिसते की मग. अगं भारीतलं गहू आणले तर पाच हजार रुपये क्विंटल आणले तर.
अहो आणले नाही खरंय, पण ते दळलंच नाही बघा. आता जरा मोठा दळण आलंय ह्या बारीनं, म्हणून असल्या चपात्या दिसते. का करायचं?
अगं कधी कधी मोठं दळून दिलेलं पण चांगलं असतं, म्हणजे त्यानं तुला चपात्या लाटा यायची त्या का ही कला बघते ती.
होय असं त्या कशा तर लाटून खायचं मग काय करायचं?
हा बारीक दळल्यावर तुला चपात्या नीट करा येत नाही त्या,
हो नाही ते येत आहे का नाही हो?
नाही येत.
आणि त्यात जळण बी नाही, ओलच आहे बघा जळण. कसं तरी आपली चूल पेटवली आणि करायला चालू केलंय बघा. काय लय वैताग आहे राव, जाळ लागत नाही.
आणि त्यात दुसरी गोष्ट, आज आबाळ इतकं डंबारले राव की आज ऊन कसलंच नाही.
हो आज उन्हानं काय तोंडच दावना.
आणि बाजरी लोकांच्या काढाय आली त्या. काय काय माणसांनी बाजरी कणसं वाळवणार म्हणून पोती बांधून घरात ठेवली,
आता का करायचं मग? पावसात भिजवण्यापेक्षा घरात तर ठेवलेली आपली सुरक्षित बरं आहे म्हणत असते.
कणसच वाळणार ती. नाही पाऊस आलेला चांगला आहे, पण पाऊस असा याय पाहिजे, लय मोठा आहे पाहिजे.
आणि रात्री आलता का नाही मग?
रातभर आम अगं रातभर पाऊस येते पण मोठा येत नव्हता.
मग
थोडी चारी भरून वाहायची, पुन्हा बंद व्हायचं, पुन्हा वाहायची, बंद व्हायची.
रप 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 आवाज येत होता मला तर पत्र्यावर.
पत्र्यावर अगं थोडा टिपका पडूस तर धाड धाड कांठ्या बसायच्या.
ती वगैरे आजी नाव कसं काय आले आल्या का म्हणते आता बदा बदा त्या पत्र्या वाजून म्हणून मला झोप लागला. मी म्हणजे पाऊस पडत होता, आपण आवाज येत होता का नाही म्हणून झोप लागली नाही म्हणते.
आणि आज सुद्धा खाल्ली केलेच वार आहे आणि खाल्ली केलेला जो आबाळ आलाय, शंभर टक्के आज पाऊस येणार आहे.
हाय
अगं लय फुकू नको, धाड धाड जायला लागल.
आणि जळण आज लवकरच घरात घेऊन ठेवा, गॅस संपलाय.
जळालच नाही मेन म्हणजे
आता चार दिवस गॅस कोण भरून आणत नाही.
आणत नाही आता. नाही आणलं तर पोटाला अन्न कमी पडल.
आता चुलीवर स्वयंपाक करायचा.
आता नाही आणलं तर पोटाला अन्न कमी पडल व. काय करायचं?
हा हा आज दोन हातांनी चपात टाकली नाही काय?
आ दो चपाती दोन हाताने टाकतच नाही ती. माझ्या आई बापान टाकली होती कवा.
अगं आता मध्ये टाकत होती दोनच.
अहो भाकरी टाकते मी. तुम्हाला बी काय दिसाय जरा कमी आलंय काय मला वाटतं.
अगं धूर डोळ्यावर आला त्यामुळे दिसलं नाही.
होय.
पाऊस वाजत आला बघा, फटाफटा उरका.
ए बायानो चपात्या करू का चारू का निघ मग तुम्हाला सांगा मला एकदा.
चारच करणार नाही
करतच नाही तुम्ही काय खाय जाऊ
माझा, पण ते दिसेना मला तर.
दिसना म्हणलं का तुम्ही भ्या घाल नका म्हणलं. जाळ लागला बरं का जरा बरा. आता लागती कना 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 बघा. अशी चपातीचा गोळा करायचा बघा.
बघू की हा असं
हा तुम्हाला शिकवते मी. तुम्हाला म्हणलं कशी येते त्या बघा.
मला येते चपात्या कराय.
असं तेल लावायचं बघा, अशी दुमडायची, अशी पिठात बुडवून घ्यायची बघा. ही अशी ठेवायची, परत ही अशी चपाती उलटायची, परत बघा बघा हे असं तेल लावायचं बघा.
बोळाच नाही बघा त्याला लावायला,
परत बघा हे असं तेल लावायचं बघा. दोन्ही अंगून तेल लावायचं बघा.
मग फुकतय जाम.
हा हे अशी चपाती उलटायची बघा. आणू रडायला लागली बघा.
आणि या
आणू रडली पाण्यासाठी.
काय झालंय, जा खालनं पाजूर लागल्यामुळं भुई वली, त्यामुळे इजतंय सारखंच.
हा आणि मेन म्हणजे मी चूल कुठे मांडली बघा. रस्ता कुठं आहे चूल कुठं आहे.
रस्ते कडलं चूल मांडली.
भारी आहे का नाही आपलं?
पेटला म्हणजे लय पेटतंय आणि गेला म्हणजे गप जातंय.
नाही म्हणजे काहीच नाही.
अगं गोल चपात झाली पाहिजे. तू त्रिकी कशी त्रिकोण कसा केला?
माझ्याकडे तिरकोणच करते मी. तिरकोण तर खाया जाईल, गोल तर खाया जाईल, पण खायचीच आहे का नाही सांगा बरं. बघा अशी गोल झाली, किती गोल करायला लागते.
झाली गोल.
अगं चुकून जर हॉटेल टाकलं तर तुझ्या एका चपातीत एक माणूस उठला पाहिजे.
मग तसं हाटेला टाकून द्या राव मला, पैसा तरी होईल. ते शेरडा करडात बी काय परवडना, आले सगळं ते शेरडा करडालाच लागतंय, का करावं? ते हाटेलात खाऊन पिऊन तरी मला बरं होईल. टाकता एक मग एक हाटेल मला, मी चालवते आपली एकटी, तुम्ही आपलं जनावराच बघा. इजला बघा जाळ, काय करायचं ह्या जाळानंतर माझा टकुरा खाल्लं या,
वैताग आलाय म्हण की.
वैताग आलाय काय तर. असा फुकूस तर असा फुकावा लागतो या. पाणी बी तापवलंय बघा चुलीवर, बघा इथं बघूलाय, बघा इथं कळशा ठेवलेल्या या, तशाच पाणी वतलेलं ही.
रात्री जी पाचला लाईट गेली त्याच्यावर लाईटीचा पत्त्याच नाही.
लाईटीचा पात्या नाही
आज तरी इथे नाही कोड पडले.
गिर घ्यावं. मला तर वाटतो पाऊस यावा पण लाईट तेवढी जाऊ नये, कारण वैताग लय येतोय पण लाईट नसल्यावर. जाळ फुकून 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 तोंड दुखलं माझं.
अगं व्यायाम होतोय व्यायाम.
कशाचा तोंडा जावी भुकेला का नाही तुम्ही अजून आज? का का व उपवास धरताय का?
मी आज जेवत नसतो. आज माझा निरंकार उपास आहे.
कशासाठी?
असाच मोकळा मंगळवार जाणार. सारखं खाऊन खाऊन पण मेंदू बाद झालाय.
आणि नाही खाऊन मेंदू आता चांगला व्हायचा तुमचा वे.
हा तो नव्हा लवकर स्वयंपाक करून घालते.
हं
आता दुपारच्या बारा वाजल्या तर स्वयंपाक नाही.
अव काय म्हणते ते की हाताने करून खावावं आपलं. कसं आहे बघा बरं, तुम्हाला गॅस म्हणताय, गॅसवर केलं की बाया गॅसवर करते द्या, ते गॅस बी संपून बसला, काय करायचं? अवघड झालं राव माझं पण, लय म्हणजे लय अवघड झालं. गॅस असलेला बरा वाटतो.
चपाती सुद्धा नीट भाजणं झाली इतकं जाळ नाही.